नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बघत आहात समोर आपल्या आहे मोड आलेली मटकी आणि बटाटे, कांदे जे आपण काप करून घेतलेले आहेत आणि टमॅटोज. तर ह्याचं आपण काहीतरी करणार आहोत. तर आम्ही आमच्या सिंपल भाषेमध्ये बोलतो मटकी बटाटा. तर चला आपण बनवूया ही डिश. आपण बघूया आपण ही डिश कशी बनवत आहोत. तर ही डिश एकदम आपली साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत, जेणेकरून तुम्ही पण ही तुमच्या घरी ट्राय करू शकता. तर चला आपण ट्राय करूया. तर मटकी, बटाटा, कांदा आणि टमाटर नंतर आपण घेतलेले आहेत हे मसाले जे आपल्या आपल्या करीमध्ये जाणार आहेत, आपल्या रस्स्यामध्ये जाणार आहेत. तर आपल्या पुढे आहेत लाल मिरची पावडर, जिरे, त्याच्यानंतर आहे आपल्याकडे हिंग आणि त्याच्यानंतर आहे हळद, मीठ, मालवणी मसाला आणि हा जो आपल्याला जो दिसत आहे मसाला जो की आपल्या करीचा बेस आहे त्याच्यामध्ये आहे कांदा, टमाटर, कोथिंबीर, जिंजर आणि आलं, मीन्स आलं आणि लसूण, या सर्व गोष्टी आणि हिंग पण आहे आपल्याकडे. तर या सर्व गोष्टी आपल्या करीमध्ये जाणार आहेत. तर आपण बनवणार आहोत मटकी बटाट्याची करी. तर कृती आपण सुरू केलेली आहे. मटकी बटाट्यासाठी आपण घेतलेले आहे 2 चमचे तेल, म्हणजे 2 टेबलस्पून ऑइल. तर प्रॉपरली उकळून झालेला आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे आपण. त्याच्यानंतर आपण टाकलेला आहे हिंग आणि जिरे त्याच्यामध्ये आपल्या तडक्यामध्ये. गॅस स्लो केलेला. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत कापलेला कांदा. कापलेला कांदा आपण प्रॉपर तळून घ्यायचा आहे. 2 मिनिटासाठी असंच हलवायचं. आता आपला कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण लाल मिरची पूड टाकणार आहोत. आणि मीठ, मिठाबरोबर आपण धनियाची पूड टाकणार आहोत, पावडर, हळद, मालवणी मसाला आणि याला प्रॉपर मिक्स करायचं आहे, शिजवून घ्यायचे ते मसाले.
आता ह्याच्यामध्ये आपण बघत आहोत बटाटे ॲड केलेले आहेत. बटाटे ॲड केल्यानंतर आपण एक टमाटरची प्युरी टाकणार आहोत, जो आपल्या करीला एक आंबट फ्लेवर देणार आहे, जो खायला आपल्याला भरपूर छान लागेल. जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण टमाटरची प्युरी टाकणार आहोत. ही ॲड केली आहे टमाटर प्युरी. त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर आंबट फ्लेवर येणार आहे, खाण्यासाठी मिसळ भरपूर छान लागणार आहे. आपण ह्याला मिसळ बोलू शकतो, मोड आलेली मटकी बोलू शकतो, आपण याला मटकी बोलू शकतो, मटकीची भाजी, मटकी बटाटा बोलू शकतो. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टींनी हा पदार्थ बोलला जातो, संबोधला जातो. तर हा आमच्यासाठी हा एक मटकी बटाटा म्हणून आहे, तर तसंच आम्ही बनवलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण जसे टमाटर प्युरी टाकलेली आहे ते प्रॉपरली मिक्स करून घ्यायचं आहे मटकी बटाट्यामध्ये. आणि मटकी बटाटा शिजून घेण्यासाठी आपल्याला ॲटलिस्ट किती 2 कप पाणी आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये. टाक. ताईने जसं सांगितलं आपल्याला 2 कप पाणी टाकलेलं आहे आणि ते हलवून घ्यायचं आहे प्रॉपरली. आणि किती मिनिटांनी आपल्याला 10 मिनिटांनी आपल्याला ते परत झाकण उघडून बघायचं. तर 10 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं गॅसवर आणि जोपर्यंत प्रॉपरली उकळत नाही आहे हे 10 मिनिटासाठी आपल्याला तसंच ठेवून द्यायचं. आपली करी आपल्याला दिसत आहे तयार झालेली आहे, टेस्टी दिसत आहे. आणि तरी आपण बघत आहात वरती आलेली आहे, बॉईल होत आहे आपली करी, ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आपण याला सर्व करून घेऊया आता.
आपली ही मटकी बटाट्याची भाजी मी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. ही पहा, ही अशी सुंदर दिसत आहे, खाण्यासाठी ही तितकीच सुंदर असणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा घरी. तुम्ही ही लंच आणि डिनरमध्ये खाऊ शकता. आणि जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आमच्या या व्हिडिओला, सबस्क्राईब करा Mumbaikar Aai चॅनलला आणि चॅनलला सपोर्ट करा, कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करा. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.